डू मामांची जे काही एकोणीसशे बत्तीसमध्ये त्यांनी जी काही भविष्यवाणी केलेली होती जे काही मामाने एकोणीसशे बत्तीसमध्ये सांगून गेलेले मायबापावर तर बघा आज त्या भागणुकीतला शब्द भविष्यवाणीतला शब्द खरं ठरत चाललेले आहेत आणि बघा मी आपल्याला त्याच्यातला मांडण्याचा प्रयत्न करतो सुरुवातीचा बघा पहिला मामाने सांगितलं होतं होतं की अठरा तऱ्हेचे मनुष्याला रोगराई वाढत राहतील आजाराला का मिळणार नाही आडं चुकन पण खेड चुकणार नाही आणि त्यापैकी आपल्यासमोर आपला भारत देशावरतीच नाही तर आपला भारत देश सोडून सुद्धा ब्याण्णव देश बंद होते कोरोनाच्या काळात तर बघा कोरोनाच्या काळात मामाने सांगितलेलं होतं की मनुष्याला अठरा तऱेचे रोगराय वाढत राहते आणि त्याचपैकी त्याचपैकी आपल्या देशावरती जसा या संतांनी सांगितलेल्या मुखातून गेलेले शब्द आहेत ते आजही बघा जसा आपण बळीराजाला मुश्कील लावत होतो तसाच या कोरोनाच्या माध्यमामध्ये मानवालासुद्धा या भगवंताच्या वाच्या शब्दाच्या जोरावरती मनुष्याला मुश्किल लावलेली होती तेवढंच नाही तर अठरा तरीचे रोग तर मनुष्याला त्याच्या माध्यमातून नेत्रे म्हणजे डोळ्यांवरती सुद्धा रोग राहिलेली होती असं सांगायला काय हरकत नाही तर या भगवंताने सांगितलेले शब्द ते आज खरे ठरत आहेत राहिली गोष्ट दुसरी या भगवंताने सांगितलेलं बाराही महिने तेराही काळ लग्नकार्य सुरू असतील ते आज आपल्याला डोळ्यानं बघायला मिळतंय कानानं ऐकायला मिळत आहे मी सांगणार ना आणि तुम्ही ऐकणार ह्याच्यात काही हे नाही तर आपल्या डोळ्यासमोर बघतोय आपण या भगवंताने एकोणीसशे बत्तीसमध्ये सांगलेली घटना येतात तर बाराही महिन्यात तेराही काळ लग्नकार्य सुरू असते राहिली त्रि गोष्ट तिसरी गोष्ट राहिली तर मामाने सांगितलेलं होतं जातीपातीचं लोक भांडून खाते राजकारणात मोठा गोंधळ होईल ते आज होतच आहे आपल्याला बघायला मिळते कारण भगवंताने कधी जातीपातीचं दाखवलंच नाही पण आता या नास्तिक कलियुगामध्ये या भगवंतानी कलीचा प्रभाव जास्त सांगितलेला आहे आणि कलीचा प्रभाव म्हणजे असा माय बापाव की या भगवंतानी कलीच्या माध्यमातून सुद्धा परमात्मा पूजायला दाखवलेला आहे आप आपल्याला राहिली गोष्ट चौथी तर या भगवंताने सांगितलेलं आहे तर मामाने सांगितलेलं आहे उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल ते आज होतच आहे मामाने सांगितलेलं होतं दुष्काळ पडेल मेघाची गैरहंगामी होईल बांधाआड बांध आणि शिवाड शिव आपल्या गावाचं म्हणा किंवा आपल्या जिल्ह्याचं म्हणा किंवा आपल्या तालुक्याचं म्हणा कुठल्याही गावाचा शिवाड शिव आणि वावराचं म्हणा आपल्या शेतीचं म्हणा बांधाआडबांध आणि शिवाडं शिव या भगवंताने सांगितलं मेघाची गैरहंगामी राहील मेघाची गैरहंगामी राहील म्हणजे मामाने सांगितलं या मेघराजाची गैर हंगामी राहण बांधा आड बांधा आणि शिवाड शिव आपल्या शिववरून जाणार पाणी कधी कधी आपल्या शेताच्या जा बांधावरून जाणार पण कुठं कुठं इतका पाणी पळणार आणि कुठं कुठं दुष्काळ राहणार आणि ते आज होतंच आहे उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा तर भगवंताने सांगितलेलं ते आज खरंच ठरत आहे माय बापा मामांनी सांगितलेलं आहे पापा पुण्याचा घडा भरत चालला आहे उगवत्या सूर्याला संकट पडलं या नेतिमत्तेचा खेळ बिघडत चालला आहे डोंगरा एवढं पाप झाला आहे आणि दोऱ्या एवढं पुण्य शिल्लक आहे दोऱ्याच्या आधारावरती तरला आहे विचार करावा कोल्हापूरच्या देवीच्या नेत्रातून रात्री बाराच्या वेळेला पाणी पडताय परमेश्वर त्याचा न्यायनिवाडा करत बसलाय हे भगवंताच्या मुखातील शब्द आहे माझबा आणि ते आज बघायला मिळते या कलियुगात मामाने सांगितलेलं काही काही दिसांनी या कलियुगात लोक देवधर्माला विसरून जातील आणि ते आज होतच चालले बाप्पा पाचवा प्रश्न तर पाचवा प्रश्न या भगवंताने सांगितलेले होते रेल्वे मोटार गाड्या यांचे मोठे मोठे एक्सिडंट होतील कानानं ऐकशिला बाळावर डोळ्यानं बघत राशिला आणि ते आज आपण बघतच आहे आणि मामाने तेच नाही तर अनेक सांगितलेले असे आहेत अनेक गोष्टी घडत गेलेल्या आहेत आज आजही मामांच्या मुखातून शब्द निघलेले आहेत मामाने सांगितलेलं होतं मोठी लोकं दारात बसतील गोरगरीब लोक घरात दडून बसतील कोरोनाच्या काळामध्ये मोठे लोक रोजीराजेचे लोक ती घरात दडून बसलेलीच होती अनेक गोष्टी झालेल्या आहेत मामाच्या संताच्या मुखातून जे काही गेलेले शब्द ते खरं ठरत चाललेले आहेत जय बाळभाऊ